नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत रेशन तांदळापासून आप्पे कसे बनवायचे, ते सुद्धा सोडा न वापरता. आज आपण मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आणि बाहेरून खुसखुशीत असे आप्पे तयार करणार आहोत. तर हे आप्पे कसे बनवायचे, पीठ योग्य पद्धतीने कसे बनवायचे, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता इथे आपल्याला सर्वात अगोदर दोन वाटी रेशनचे तांदूळ घ्यायचे आहेत. हे रेशनचे तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. इथे मी दोन वाटी रेशनचे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ देखील घ्यायची आहे. आता इथे आपण एका भांड्यामध्ये दोन वाटी रेशनचे तांदूळ घातलेले आहेत. यानंतर एक वाटी उडदाची डाळ आपण या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला इथे आपण तांदूळ हे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आता इथे मी हे तांदूळ चांगले धुवून घेते. आता इथे तांदूळ चांगले धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर हे भांडे आपण असेच एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे मी हे भांडे एका साईडला ठेवून देते. यानंतर इथे आपण ज्या भांड्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे ते भांडे इथे आपल्याला घ्यायचं आहे आणि ही उडदाची डाळसुद्धा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ इथे आपल्याला फक्त एकदाच धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा डाळ इथे आपल्याला ही धुवून घ्यायची नाही. आता डाळ इथे एकदा छान अशी धुवून घेतल्यानंतर यामध्ये पुन्हा एकदा पाणी आपण घातलेलं आहे आणि हे सुद्धा भांडे आपल्याला असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपल्याला डाळ आणि तांदूळ हे चार ते पाच तासांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर इथे मी एक अर्धा चमचा मेथीचे दाणे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. आता एक चार ते पाच तासानंतर इथे तांदूळ आणि डाळ छान अशी भिजलेली असेल. आता या डाळीमधील जे पाणी आहे ते आपल्याला एका ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये डाळ आणि तांदूळ बारीक करताना इथे आपल्याला या पाण्याचा वापर करायचा आहे.
आता यानंतर उडदाची डाळ आपण सगळ्यात अगोदर बारीक करून घेणार आहोत. इथे मी आता ही डाळ बारीक करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची डाळ इथे आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता डाळ बारीक केल्यानंतर इथे आपण तांदूळ बारीक करून घेणार आहोत. इथे आपल्याला दोन बॅचमध्ये तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता इथे आपण हे बारीक केलेले तांदूळ पाहू शकता. आता यानंतर आपण राहिलेले तांदूळसुद्धा बारीक करून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला भिजलेले मेथीचे दाणे यामध्ये घालायचे आहेत. आता हे बारीक केलेले तांदूळ आपण या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण हाताने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला चमच्याचा वापर करायचा नाही. हे मिश्रण जेवढे तुम्ही हाताने मिक्स कराल तेवढे बॅटर इथे चांगले तयार होते. आता इथे मी एक अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला एक दहा मिनिटांसाठी हे चांगले मिक्स करायचं आहे. यानंतर एक चमचा मीठ चवीपुरता आपण यामध्ये घालून घेतलेला आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला हाताच्या साहाय्याने हे बॅटर चांगले मिक्स करायचं आहे. आता यावरती प्लेट ठेवून आपल्याला हे रात्रभर असेच पीठ ठेवून द्यायचं आहे. सकाळी तुम्ही पाहू शकता हे पीठ छान असे फुलून आलेलं आहे. इथे आपण सोडा वापरलेला नाही आणि हे पीठ मस्त असे छान तयार झालेलं आहे. अगदी जाळीदार इथे हे पीठ तयार झालेलं आहे. आपण हे एकदा पीठ चांगले मिक्स करून घेऊयात. आता पीठ चांगले मिक्स केल्यानंतर गरजेनुसार इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये घातलेला आहे. हे बॅटर आपल्याला खूप घट्टही नाही आणि खूप पातळही करायचं नाही. पाहू शकता तुम्ही, कन्सिस्टन्सी पिठाची या पद्धतीने हवी आहे. आता आपण हे चांगले इथे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर गॅसवरती आपल्याला आप्पे पात्र ठेवून द्यायचं आहे आणि आप्पे पात्राला छान असे तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे आता आपण हे बॅटर या आप्पे पात्रामध्ये घालून घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला मध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी आप्पे पात्रामध्ये बॅटर घालून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला एक पाच ते सात मिनिटांसाठी आप्पे छान असे भाजून घ्यायचे आहेत.
तर एक पाच ते सात मिनिटांनंतर आपण हे आप्पे एका सुरीच्या साहाय्याने पलटी करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, कलर अतिशय मस्त असा आलेला आहे. आता याच पद्धतीने मी सर्व हे आप्पे पलटी करून घेते. जर एक पाच ते सात मिनिटांनंतर आप्पे छान असे भाजले नसतील तर तुम्ही आणखीन एक दोन तीन मिनिटे वाढवू शकता. आता पलटी केल्यानंतर आणखीन एक दोन तीन मिनिटे आपल्याला हे आप्पे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण हे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर याच पद्धतीने इथे मी बाकीचे सुद्धा सर्व आप्पे तयार करून घेते. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने रेशन तांदळापासून मऊ जाळीदार आप्पे नक्कीच करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.